काय रे गानबा, आहे ना समजा आपसूक?
वैजी आहेत की समधी जागीच आहेत.
हा, असणारच. आज काय डोळा लागतो होय तवा कोणाचा.
तर तर या वक्ताला रायगडावर राज्याभिषेकाची लगबग एकदम जोरदार सुरू असेल बघा. हा.
पण आपल्या नशिबी नाही बघा ते बघायचं सुख.
काय तो रायगड सजला असेल, फुलांनी नगरखान्यात फार दुरडा उडवला असेल बघा.
आपण फक्त उघड्या डोळ्याने सपान बघायचं बघा.
अरे गानबा, राज्याभिषेकाला नाही जाता आलं म्हणून एवढं काय मनाला लावून घेतो? हा, असा विचार कर की आपण इथं खमके उभे आहोत बंदोबस्ताला, म्हणून तिकडे सोहळा बिनधोक चालू असेल का नाही? हा?
तर तर अरे या जन्मी तरी राज्याभिषेकाचं रक्षण करणं आपल्या नशिबी आहे म्हणायचं.
हा.
पुढच्या जन्मी जर माणसाचा जन्म गावलाच तर मात्र नाही चुकवायची राज्याभिषेकाची वारी. काय
पण तवा कुणाचा होणार राज्याभिषेक?
का आता? अरे गानबा, येडा का थोडा आहेस तू? हा, अरे जवळ आकाशात चंद्र सूर्य आहेत ना व, तोवर पुढच्या कित्येक पिढ्यान पिढ्या ह्यो दिस सण म्हणून साजरा करत राहत्याल. तवा कवा ना कवा याचं कौतिक गावलच की. हा,
हा, मग.
ते बी आहे म्हणा.
चला चला, जावा आपल्या जागेवर पहाराला, नाही तर आजचा दिस शेवटचा व्हायचा आपला.
चला सरदार.
मित्रा.